अरबी समुद्रात छत्रपती Shivaji Maharaj आंच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं. कदाचित त्या ठिकाणी एन्व्हायरमेंटल काहीतरी काय इश्यूज असतील, इकोलॉजिकल इश्यूज असतील. मी देवेंद्रजींशी कानावर घातलंय आणि एक मागणी आहे की ज्या छत्रपती Shivaji Maharaj आंचं केंद्रात तर झालंच पाहिजे, पण महाराष्ट्रात देखील आज गव्हर्नर हाऊसच्या ठिकाणी जवळपास अठ्ठेचाळीस एकर जागा आहे अरबी समुद्राला लागून, त्या ठिकाणी व्हावं असं अनेकांची मागणी आहे.
आपण अत्यंत महत्वाच्या दोन मागण्या केलेल्या आहेत, सगळ्याच मागण्या महत्वाच्या आहेत, पण या ठिकाणी अरबी समुद्रातलं जे स्मारक आहे ते सुप्रीम कोर्टात अडकलं, पण आता सुप्रीम कोर्टात ते रा-, हायकोर्टाला पाठवलं आहे. महाराज, आपण महाराजांचे मावळे आहोत, हार मानणार नाही. हायकोर्टामध्ये लढून ते स्मारक आम्ही त्या ठिकाणी मोकळं करून घेऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचे स्मारक झालं पाहिजे, हा प्रयत्न आपला असेल.